नमस्कार, मी श्रुती. कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या महाराष्ट्रीयन थाळीमध्ये डावी बाजू, उजवी बाजू आणि मध्यमा असे संपूर्ण ताट सजलेले असते. अजूनही 80% कुटुंबात चटण्या कोशिंबिरीसारखे तोंडी लावणे नसेल तर जेवण जेवल्यासारखे वाटत नाही. अचानक पाहुणे आले आणि घरात काहीच तोंडी लावणं नाही अशी आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली की लक्षात येतो तो झटपट आणि करायला सोपा मेतकुटाचा तडका किंवा मेतकुटाची चटणी.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मेतकुटाचा तडका करण्यासाठी लागणारे साहित्य असे. मेतकुटाचा तडका करण्यासाठी आपण इथे पूर्वतयारी करून घेऊयात. प्रथम एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो आपण बारीक कट करून घेत आहोत. आता फ्रेश कोथिंबीर घेऊन ती बारीक कट करूयात. लसणाच्या 2 पाकळ्या क्रश करून घेऊयात. झालं, फार काही तयारी नव्हती. गॅसवर तडका कढई तापत ठेवली असून कढई तापल्यावर आपण त्यात अंदाजे 3 ते 4 चमचे तेल घालत आहोत. माझ्या मामे सासूबाईंनी ही तडका कढई मला भेट दिली होती. कढई गरम असल्याने तेल लगेच तापते. तापलेल्या तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडायला लागली की लगेचच गॅस बंद करूयात. नंतर 1 चमचा जिरं घालूयात. लक्षात ठेवा, मोहरी आणि जिरं पूर्ण तडतडल्याखेरीज आपण इतर जिन्नस ॲड करणार नाही आहोत. तुम्ही पाहू शकता, जिरं मोहरी तडतडणं संपल्यावरच आता आपण त्यात 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद, 5 ते 7 कढीपत्त्याची पाने आणि 1 चमचा क्रश केलेला लसूण घालून चमच्याने छान परतायचे आहे. तुम्ही पाहतच असाल, गॅस बंद असल्यामुळे कोणतेही जिन्नस जळत नाहीत. आता आपला तडका तयार झालेला आहे आणि आपण तो थंड करून घेणार आहोत. तडका थंड होईपर्यंत आपण इथे मेतकुटाची चटणी तयार करून घेऊयात. सर्वप्रथम अर्धी वाटी फेटलेलं दही घ्यायचं आहे.
फेटलेल्या दह्यात आपण चिरलेला कांदा ॲड करूयात. कांद्यामुळे तडक्याला जरा चरचरीतपणा येतो. 2 मोठे चमचे मेतकूट घेतलेलं आहे, ते आपण दह्यात छान कालवून घेऊयात. मेतकूट हा मराठी आहारातला अविभाज्य भाग आहे. तो प्रत्येक कुटुंबात असायलाच हवा. मेतकुटातून भरपूर प्रथिनं आपल्याला मिळतात. आता तुम्ही पाहू शकता मेतकुटातले सगळे लम्स निघून गेलेले आहेत आणि ते छान दह्यामध्ये घोटलं गेलेलं आहे. एक छोटा चमचा पिठी साखर चवीपुरती ॲड करूयात, कारण कित्येक वेळा दही आंबटही असू शकतं. प्रत्येक घटक घातल्यावर हलवून घ्यायचं हे प्रत्येक पदार्थ करताना लक्षात ठेवूयात. अर्धा चमचा तांबडं तिखट घालून पुन्हा घोटून घेऊयात. एक छोटा चमचा मीठ घालून घोटल्यानंतर अशा प्रकारे फायनली आपली चटणी तयार झालेली आहे. आपला थंड झालेला तडका त्यावर घालून चटणी आणि तडका एकजीव करूयात. तडका आणि चटणी दोन्हीचा रंग एकच. मस्त चरमरीत चटकदार पिवळी धमक चटणी तयार. कोणी याला मेतकुटाची चटणी म्हणतं तर कोणी याला मेतकुटाचा तडका म्हणतं. प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते, पण चव एकच. वरून भरपूर कोथिंबीर घालायची. कोणी याला हिंगाष्टकाची चटणी असंही म्हणतात. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं ह्या मेतकुटाच्या तडक्याला आहेत. लहान मुले, तरुण, वयोवृद्ध सर्वांना आवडणारा हा मेतकुटाचा तडका कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून कळवा. तुम्हाला जर अजून वेगळी कुठली युनिक चटणी हवी असेल तर तसंही मला कमेंटमध्ये सांगा, मी ती निश्चित दाखवीन. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करून कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.